Hi everyone. So actually रात्रीचे एक वाजून सहा मिनिट झालेले आहेत अँड मी he video shoot करत आहे because आवडतं मला, means this is my hobby. So याच्यामध्ये ना जे बालभारतीचे आपले बुक आहेत ना, त्यामध्ये जे कविता आणि धडे होते ते सो मच म्हणजे भारी होते, आपल्याला ऐकायला पण छान वाटतं. सो मी तेच आत्ता रीड करत आहे. ओके, सो आत्ता ही एक I think छोटीशी कविता आहे आणि तिचं नाव आहे टेकडीवरील देऊळ. ती पहा टेकडी, टेकडीजवळ ओढा आहे, टेकडीवर एक देऊळ आहे, देऊळ रामाचे आहे, देऊळ छान आहे, देवळाला जायला वाट आहे, वाट वाकडी तिकडी आहे. सकाळची वेळ, छान गार हवा, रामाला जाऊन पानफूल वाहा. सो भारी वाटतं. मे बी ही बालिशच आहे, मीन्स नाही झालं पाहिजे मॅच्युअर पटकन, बालिशच राहिलं पाहिजे. सो तरच आपण लाईफ छानपैकी जगू शकतो. So thank you so much. Please like, share and subscribe जर तुम्हाला आवडलेलं असेल तर. Okay, so thank you so much and have a nice day, good night and good morning, because रात्रीचे एक वाजलेले आहेत, म्हणजे दुसरा दिवस सुरू झालेला आहे. मे बी काहींचा झोपण्याचा टाईम पण आहे आत्ता आणि काही उठले पण असतील. Okay, so thank you so much. So तुमच्या लाईक अँड सबस्क्राईबनी सो मला मोटिवेशन भेटेल. We need to motivate each other. Okay, so thank you so much. Have a nice day to everyone.